भाजप सरकार केंद्रात असताना जर का गणपतीच्या डोक्यावर सांताक्लॉजची टोपी येत असेल तर हिंदुत्ववादी संघटना कुणावर भडकणार? केंद्रीय सांस्कृतिक मंत्रालयाच्या जाहिरातीत गणपतीच्या डोक्यावर सांताक्लॉजची टोपी घालण्यात आली. आज ही जाहिरात प्रसिद्ध करण्यात आली आहे आणि याचमुळे वादाची ठिणगी पेटली. हिंदुत्ववादी संघटनांनी याला कडाडून विरोध केलाय. तुम्ही चर्चमध्ये गेलात म्हणजे मोदी जर का चर्चमध्ये काल गेले होते ख्रिसमसच्या निमित्तानं, तुम्ही चर्चमध्ये गेलात म्हणून गणपतीचं सुद्धा धर्मांतर केलं का मोदीजी, असा सवाल हिंदू महासभेचे आनंद दवे यांनी विचारलाय. दरम्यान काँग्रेसने या सगळ्यावर आक्षेप नोंदवलाय. मतांसाठी जाती धर्माचं राजकारण सुरू असल्याचं अतुल लोंढे म्हणाले. हा नेमका वाद कसा पेटला, कोणती जाहिरात त्याला का कारणीभूत ठरली पाहूया. सांताक्लॉजच्या वेशातील गणपतीच्या चित्रामुळे हा वाद उपस्थित झालाय. इंग्रजी वृत्तपत्रात केंद्रीय सांस्कृतिक खात्याची पूर्ण पान भरून जाहिरात आहे, त्यात हे चित्र आलेलं आहे. गणपतीच्या डोक्यावर सांताक्लॉजची लाल टोपी असल्याचा दावा हिंदुत्ववादी संघटना करत आहे. रशियन चित्रकार निकास सॅफ्रनोव यानं काढलेलं गणपतीचं चित्र. निकास सॅफ्रनोव यांचं 30 डिसेंबरपासून मुंबईत चित्र प्रदर्शन आहे. ड्रीम विजन चित्र प्रदर्शनाच्या या जाहिरातीमुळे वाद भडकला आहे. जाहिरातीत नरेंद्र मोदी आणि पुतीन यांचेही फोटो असल्यामुळे त्यात भाजपच्या वरही टीका होती.
मिनिस्ट्री ऑफ कल्चरच्या सौजन्यानं आज टाइम्स ऑफ इंडियामध्ये जाहिरात देण्यात आली आहे आणि त्याच्यामध्ये गणपतीच्या डोक्यावर सांताक्लॉजचा टोपी घातलेली आहे. हिंदूंचा, हिंदुत्वाचा आणि हिंदूंच्या देवताचा अपमान करण्याची हिंमत देशाच्या सांस्कृतिक मंत्र्याची, सांस्कृतिक खात्याची कशी होते हा आमचा प्रश्न आहे. मोदीजी, आपण चर्चमध्ये गेला त्याचा अर्थ ही गणपतीचं धर्मांतर करण्याची परवानगी तुम्हाला मिळालेली आहे असं आम्ही मानत नाही, असं हिंदू महासभेचं स्पष्ट म्हणणं आहे. या हरामखोर नालायक सांस्कृतिक मंत्र्याचा त्वरित राजीनामा घेतला पाहिजे. आज दुपारी 4 वाजता हिंदू महासभा शनिवार चौकात त्या विरोधात आंदोलन सुद्धा करणार आहे.
एका मुख्य वृत्तपत्रामध्ये, इतरही वृत्तपत्रात आलं असेल, पण देशाच्या एका मुख्य वृत्तपत्रामध्ये आपला आराध्य दैवत, महाराष्ट्रामध्ये ज्याचं पूजन, आराध्य दैवत गणपती यांच्या फोटोसोबत हे यांनी काय केलेलं आहे? हे मतांसाठी कोणत्या स्तरावर जाऊ शकतात? काही दिवसापूर्वी मोदीजी चर्चमध्ये गेले होते, गेलं पाहिजे, सगळीकडे गेलं पाहिजे. देशाचे प्रधानमंत्री आहेत, सेक्युलर कॉन्स्टिट्यूशन आहे आपलं, धर्मनिरपेक्ष संविधान आहे आपलं, धर्मनिरपेक्षता मानणारे आहोत आपण, गेलं पाहिजे. पण आता हे जे गणपती आपल्या देवाला सांताक्लॉज केलेलं आहे, हे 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 भाजपचं कारस्थान आहे. हे राजकारणामध्ये कोणत्या स्तराला जाऊ शकतात याचं हे उदाहरण आहे.
रायपूरला काल एक घटना मॉलमध्ये घडली. आता तर देशाचे पंतप्रधान एका बाजूला चर्चमध्ये जाऊन नतमस्तक होत आहेत आणि त्यांच्याच विचाराने काम करणारे कार्यकर्ते जर अशा पद्धतीने तोडफोड करत असतील, काही भारतीय जनता पार्टीचे लोक म्हणजे डायरेक्ट चर्चमध्ये जाऊन धर्मांतर करतात म्हणून घेऊन अशा मुला मुलींवरती जबरदस्ती करताना जर पाहत असेल तर हे मला वाटते परत द्वेष निर्माण करण्यासारखी ही घटना आहे. याचा आम्ही निषेध करतो. आणि म्हणून गणरायाच्या या फोटोच्या बद्दल पण ज्यांनी छेडछाड केलेली आहे, आता हल्ली AI झाल्यामुळे काही कोणी शक्य नाही, पण त्यांनी कोणी केली त्यालाही त्वरित त्याच्यावर तर कारवाई व्हायला पाहिजे अशी आमची मागणी आहे.
आणि यावर बोलण्यासाठी आपल्यासोबत आहेत मोहन सालेकर, प्रदेश मंत्री आहेत विश्व हिंदू परिषदेचे. मोहन सालेकरजी, एकीकडे हिंदू महासभा, अगदी काँग्रेस पक्ष सुद्धा गणपतीला सांताक्लॉसच्या वेशभूषेमध्ये दाखवल्या प्रकरणी आक्रमक होताना संघ परिवारातील आपल्यासारख्या संघटना काही बोलत नाहीयेत, पण त्याच संघटना काल ख्रिश्चन चर्चेसच्या बाहेर आंदोलन करत होत्या आणि आज मात्र त्या बोलत नाहीयेत. हा काय प्रकार आहे?
नाही, आपण मला बोलावलं,
बोला.
आपण मला बोलावलं आणि मी आपल्या सूचनेनुसार या ठिकाणी हजर आहे.
हम्म हम्म
त्यामुळे हिंदुत्ववादी संघटना संघ परिवाराशी जोडलेल्या काही बोलत नाहीत असं म्हणणं बरोबर होणार नाही.
हम्म हम्म हम्म
इकॉनॉमिक टाइम्समध्ये पहिल्या पानावर जी जाहिरात आली ती मी पाहिलेली आहे.
हम्म
गणपतीच्या डोक्यावर सांताक्लॉजची टोपी सांस्कृतिक मंत्रालयाच्या माध्यमातून दिलेल्या जाहिरातीमध्ये दाखवलेली आहे.
हम्म हम्म
त्यामुळे हे सांस्कृतिक मंत्रालय नसून एक प्रकारे विकृती मंत्रालय झाले की काय असं वाटण्यासारखी स्थिती निर्माण झालेली आहे.
हम्म हम्म
गणेश ही संपूर्ण देशाची विद्येची देवता म्हणून आपण मानतो आणि या विद्येच्या देवतेला एका विकृत स्वरूपात प्रस्तुत करणं याचा अर्थ असा होतो की केंद्र शासनाच्या सांस्कृतिक मंत्रालयाच्या खात्यात बसलेल्या लोकांना असं वाटत होत असतं की आपण काही केलं तरी धर्माच्या नावावर आपण हिंदू धर्माला कोणत्याही प्रकारची टोपी घालू शकतो.
हम्म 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 हम्म
अशा प्रकारची मानसिकता या सांस्कृतिक मंत्रालयामध्ये बसलेल्या मंत्री आणि त्यांचे अधिकारी यांच्यामध्ये झाले की काय.
हम्म
त्यामुळे या सगळ्या घटनेबद्दल मी तीव्र खेद व्यक्त करतो आणि अशी आशा करतो की सांस्कृतिक मंत्रालयाचे जे अधिकारी आहेत ज्यांच्या सूचनेवरून हे झालेले आहेत त्यांनी या
हम्म बरं. पण मोहन सालेकरजी एक शेवटचा प्रश्न फक्त विचारतो. ह्या फोटो म्हणजे मी आतापर्यंत आम्ही जी बातमी सांगतोय ती लोकांचं काय म्हणणं आहे, हिंदू महासभेचं काय म्हणणं आहे, काँग्रेसचं काय म्हणणं आहे, एक व्यक्ती म्हणून तो चित्र पाहत असताना तो गणपती नसून तो हत्ती आहे. हत्ती हा भारतातला एक प्रमुख प्राणी आहे. त्या हत्तीच्या गळ्यात ना जानवं, ना त्याच्या माथ्यावर टिळा, ना गणपतीचे प्रमुख लक्षणं असणारी शस्त्र, असं काही नसताना त्या हत्तीला गणपती काँग्रेस ठरवतंय, हिंदू महासभा ठरवते आणि तुम्ही सगळ्या त्या ट्रॅपमध्ये अडकत तर नाही आहात?
नाही, ते गणपतीचंच आहे. असं आहे की ते चित्र बघितल्यानंतर सामान्य जो श्रद्धाळू आहे त्याला ते गणपतीचंच चित्र वाटतं. आणि आपल्याकडे बरेच जण, आपल्याला माहिती असेल की गणपती उत्सवामध्ये वेगवेगळ्या रूपामध्ये गणपती दाखवत असतात, पण या ठिकाणी वेगळ्या रूपात आपण शंकराच्या रूपात दाखवतो, नृत्य नटराज नृत्य करताना दाखवतो, हे सगळे एका संस्कृतीशी जोडलेलं असतं.
बरं.
या ठिकाणी जे दाखवलेले आहे दुर्दैवाने त्याचं विकृतीकरण केलेलं आहे.
बरं.
आणि ते सुद्धा कधी घडलंय तर माननीय पंतप्रधान कालच मला वाटते चर्चमध्ये गेले होते. त्यांनी चर्चमध्ये जाणं याचं स्वागत आहे, कारण आपल्याकडे हिंदू धर्मच सांगतो सर्वे पी सुखिना संतु सर्वे संतु निरामय.
बरं. खरं मोहनजी, आपल्या या उर्वरित तुमची भावना योग्य ठरली असती जर का काल विश्व हिंदू परिषदेचे कार्यकर्ते चर्चच्या बाहेर आंदोलन करताना बघायला मिळत होते, सांताक्लॉजचे पुतळे फाडताना दिसत होते, ते बघायला मिळालं नसतं तर सर्व संतो निरामय झाला असं.
त्या
पण तुर्तास माझा आता फक्त बातमीपुरता विषय होता ज्याच्याबद्दल आपणही मत व्यक्त केलेलं आहे की ही घटना किंवा हे चित्र चुकीचं आहे. धन्यवाद आपल्या प्रतिक्रियेसाठी.